Audio Jungle. Audio Jungle.
1 जुलैला ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे असे ग्राम रक्षकचे संपादक वाय.
म्हणजे कोण आहे हे आम्हाला उवानी फैजानी यांच्या वाढदिवसाला मी त्यांचा फार आभारी आहे.
एम. रामटेके, तसेच मकसदचे कोषाध्यक्ष सुरेंद्र गटपाल आणि लोणारे साहेब यांचा
<laughs>
फोटोसाठी
संयुक्त असा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे
फोनच खूप येते बाई यांना.
आणि गटपाल परिवार त्यांच्या घरगुती पद्धतीने त्यांचा वाढदिवस साजरा करीत आहे.
दादा आमच्या दादाला वाढते.
हा.
15 दिवसात झाला.
दीदी, इथून काढ बरं माझा एक फोटो.
हा?
वाढदिवस 15 दिवसात.
नाही,
<laughs>
काढला.
हा, केक आण, केक आण ना.
ते कसं नाही.
नाही, केकच नाही आणलाच नाही. आता
मिनू, मिनू, मिनू.
तू पाठ नका दाखवू ना.
Sorry sorry.
हा. तू त्या साईडला तू तो तिथून दिसते बरोबर.
इकडे उभी राह.
हा? इकडे अशी उभी राहा इकडे. हा?
हो, राहते ना आता.
हा?
बंद करू का मग?
पप्पा ते असं पडलं नाकावर.
हे करू का?
रेकॉर्ड होईल ना.
त्याचा आवाज थोडा वाढवायला पाहिजे.
चल, आपण सगळे इथे येऊन जाऊ, मग ते रेकॉर्ड होते, झालं मग.
हा. हा. ये स्नेहल, तू पण इकडे इकडे.
सरक. मी नाही येत.
अरे दिसणार अशी.
नाही.
काही नाही होत.
बाबूला घेऊन उभे राहते.
हे
नाही.
आज 1 जुलै, आज सर्वांना, सर्व भारतीय नागरिकांना 1 जुलैच्या सर्व वाढदिवसाच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आज तसेच YM Ramteke म्हणजे आमचे बापू यांचा वाढदिवस आहे. किती आहे बापू वाढदिवस? यांचा
73वा वाढदिवस.
76वा वाढदिवस आहे. त्यांच्या पुढच्या आयुष्याला आमचं पण आयुष्य लाभो असं मला वाटते, कारण ते समाजकार्यात नेहमी तत्पर राहतात, कोणाच्याही मदतीला धावून जातात. तसेच त्यांचे साळभाऊ म्हणजे सुरेंद्र गटपालजी यांचा पण वाढदिवस आहे. त्यांना पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि लोणारे भाऊ इथे उपस्थित आहे, त्यांचा पण वाढदिवस आहे, त्यांना पण खूप खूप शुभेच्छा. तसेच सर्व जेवढे काही आहे भारतीय 1 जुलैच्या सर्वांना वाढदिवसाच्या, मी मिसेस गटपाल बोलत आहे, त्यांना सर्वांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आमच्या वाढदिवसानिमित्ताने गटपाल परिवाराने हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आमचा वाढदिवस इथे साजरा केला, त्याबद्दल मी गडपाल परिवाराचे आभार मानतो आणि समस्त नागरिकांना, मित्रपरिवारांना माझ्या वाढदिवसानिमित्त आमच्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
जय.
व्हिडिओ यायला पाहिजे.
म्हणजे बा 15 दिवसाचा होतो मी.
15वा वाढदिवस, 15 दिवसाचा वाढदिवस आहे हा.
सुरेंद्र गटपाल यांचे नातू
अरे वा रे वा वा रे वा, लोभी गेले बा.
श्रीनगरी.